नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. हवामान अंदाज दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तसेच उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी आज, तर कोकण मध्य महाराष्ट्रात उद्या 24 रोजी तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आता त्याचा सारांश पुढीलप्रमाणे पाहूया. पुढील 2 दिवसाचा हवामान अंदाज. दक्षिण कोकणात आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी आणि उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता 23 तारखेला वर्तवण्यात आलेली आहे. आता 24 मे 2024 रोजी कोकण आणि मध्य महाराष्ट्र तुरळक ठिकाणी पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. उष्णतेच्या लाटेचा इशारा धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी. त्याच्यानंतर 24 तारखेला धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान परिस्थितीचा इशारा या ठिकाणी नाही आहे. तर विजांच्या कडकडाटसह मेघगर्जना आणि वादळी वारा वेग 30-40 किमी प्रतितास इशारा नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, बीड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी. तसेच 24 तारखेला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी. आता विजांच्या कडकडाटसह मेघगर्जना आणि वादळी वारा वेग 40-50 किमी प्रतितास इशारा या ठिकाणी 23 तारखेला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी. आता 24 तारखेला या ठिकाणी इशारा नाही आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.